आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री विश्वनाथ बाबाजी अंकोणेरकर श्री क्षेत्र गदाणा बाबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. श्री क्षेत्र गदाण्याहून आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री विश्वनाथ बाबाजी अंकोणेरकर बाबांचं या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री विश्वनाथ बाबाजी अंकोणेरकर, त्याचप्रमाणे नंदकुमारजी घोडेले यांच्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर चारणेरून आलेले आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री शंकराज बाबाजी देवलीकर बाबांचे स्वागत या ठिकाणी शाल पुष्पहार देऊन बाबांचे या ठिकाणी स्वागत संपन्न होत आहे. सुभानपूरचे बाबा, बिडकर मामा स्वागत आलं ना बरं या, अनंतराज बाबा वर ना बाबा, भाविकराज बाबा वर या स्वागताला, खडकुलेकर बाबा मामाला घेऊन या, पिंटू मामा, भाविकराज बाबा, कानेराज बाबा
खडकुलकर बाबा,
खडकुलेकर बाबा, कानेराज बाबा मचाले, बानकर बाबा या वर या स्वागताला या, वाटल्यास नंतर जाऊन बसा खाली. मागे मागे जा ना, मागे बिलकुल जा मागे, पुढच्यावर जा. बाकीचे गर्दी नका करू नये, मागे मागे उभे राहा. लाईनचं स्वागत करा. गोपे आनंदराज बाबा पात्राव झालं का? करा लवकर लवकर. नावं सांगितलेले सर्वांचे स्वागत करू.
संतांना विनंती आहे, उभे राहू नका, आपल्यासाठी आसन व्यवस्था आहे. सर्व संतांना नम्र विनंती, आपण उभे राहू नका, आपल्यासाठी आसन व्यवस्था आहे, आपण आसन ग्रहण करावं ही आपणाला विनंती आहे.
घेऊन यावं लागेल, नाही ती जाऊ पाठवा येणार नाही.
भगिनींना विनंती आहे, थोडा पुढे सरका भगिनी, बसा जागेवर थोडं पुढे सरका.
गडकोलीकर बाबांचं स्वागत.
आपली उपस्थिती अतिशय आनंददायी आहे, सर्वांनी जागा द्यावी विनंती.
गडकोलीकर बाबानंतर भाविकराज बाबा,
पुरुष वर्गाला विनंती आहे पुढे सरका, बसल्या जागेवरती पुढे सरका विनंती पुरुषांनाही.
नाही, आणखी चालू नाही दोन्ही फोटो कधीतरी घेतो, लाईव्ह चालू आहे.
महिला विभाग पुढे जागा रिकामी आहे, पुढे सरका आपण.
याचा मेन मेन जे आहे ते ते बी घ्यायचं,
अनंतराज बाबाजी पाथरोड लिंगेवाडी, दायराज बाबाजी रुद्रपूरकर धामोरी,
दोन्ही दिसलं पाहिजे.
तपस्विनींना विनंती पुढे सरका. समोर बसलेल्या तपस्विनी विनंती आहे आपण पुढे सरकावं.
काय याच्यात दिसत नाही, त्यामुळे ते काही घेण्याची गरज नाही.
थोडी मागे भगिनीला जागा नाही.
एक वगैरे जर असेल ते
डॉक्टर प्राध्यापक सुभाषजी बागड बागड सरांचं स्वागत करा.
तुमचं फोटोग्राफी.
खाली स्वागत करून या राहिलेल्या तपस्विनींचं पण खाली स्वागत करा. रोहिताई शास्त्री खाली उपस्थित सर्व खाली जी मान्यवर मंडळी बसलेली आहे, तर कोणी मंडळी बसलेली आहे, प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. कार्यक्रमात आणखी वेळ न घालवता आपण हा कार्यक्रमाचे आयोजक आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री भांडारकर बाबा, आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री सायराज बाबाजी कपाटे बाबा कुठे समोर या, सायराज बाबाजी सुद्धा भांडारकर बाबा. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आपल्या शहरातले लाडके महापौर सन्मान श्री नंदकुमारजी घोडेले यांचं स्वागत औरंगाबाद जिल्हा महानुभाव समितीच्या वतीने या ठिकाणी संपन्न होईल. समितीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वजण महापौर श्री नंदकुमारजी घोडेले यांचं या ठिकाणी स्वागत करतील.
छत्रपती संभाजीनगर महानुभाव परिषद या परिषदेच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या सर्वांचे लाडके नेते माननीय श्री नंदकुमारजी घोडेले साहेब यांचा आपला सत्कार करावायचा आहे. सर्वांनी मंचावरती उपस्थित असावं ही त्यांना विनंती आहे. धन्यवाद साहेब, आपण आमच्या स्वागताचा स्वीकार केला, आपल्याला मनापासून धन्यवाद देत आहोत.
यानंतर आवर्जून पंथाच्या कुठलाही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी निरपेक्ष भावनेने संपूर्ण कार्य पार पाडण्यासाठी त्यांचं सतत मार्गदर्शन सहयोग लाभलेला असेल प्राध्यापक बाळकृष्ण अंजनगावकर सर सरांचं स्वागत या ठिकाणी अंजनगावकर सरांचं स्वागत जिल्हा समितीच्या वतीने महापौर नंदकुमार घोडेले यांच्या वतीने पुष्पहार शाले देऊन अंजनगावकर सरांचं स्वागत या ठिकाणी खाली संपन्न होत. कार्यकर्ता मंडळी खाली आधी पाहुण्यांचं करा, खाली जा अंजनगावकर सरांचं, अंजनगावकर सरांचं आणि गर्दी कमी करा, सर्व खाली करा, स्टेज खाली करा.
प्रमोद बोंडे, टिकारामजी फेगडे, हर्षल बोंडे, मोहित फेगडे आणि दिगंबर जावळे उपस्थित, त्यांचं सहर्ष स्वागत, दंडवत प्रणाम.
अंजनगावकर सर थोडे करा. यानंतर कार्यक्रमाचे आयोजक नितीन फेगडे, टिकारामजी फेगडे आणि फेगडे परिवाराच्या वतीने आजच्या धर्मसभेचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय श्री मोठे बाबा यांचं स्वागत या ठिकाणी संपन्न. लवकर करा, वेळ होतो, लवकर. बरीचशी मंडळी सभागृहाच्या बाहेर काही खाली आहे, सर्वांनी वर यावं यावं कार्यक्रम ऐकण्यासाठी पाहण्यासाठी. खाली भरपूर मंडळी आहेत खालच्या हॉलमध्ये भोजन करा, सर्वांनी वर या. गुजरात येथून आलेलं चक्रवर्ती मंडळ, या मंडळाचं सुद्धा या ठिकाणी प्राथमिक एक जणांनी बंटीबाई बर्फादार असते समोर यावं. या मंडळाचं सर त्यांचं सुद्धा या ठिकाणी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी सत्कार करण्यात येईल. आज ही सेवा देण्याकरता आवर्जून ही मंडळी उपस्थित झालेली आहे. ही सेवा करण्याकरता गुजरातमधून आलेली मंडळी आहे. त्यांच्या प्राथमिक स्वरूपामध्ये परमेश्वर साधक श्री बंटीबाई बर्फा यांच्या जिल्हा समितीच्या वतीने शाल पुष्पहार देऊन या ठिकाणी स्वागत करण्यात येईल. आपण सर्व पाहताय मिरवणूक सुरू झाल्यापासून इथपर्यंत येताना निरपेक्ष धर्मप्रेमी सद्भक्तांनी पूर्ण रहदारी कंट्रोल केली, सर्वांना समितीमध्ये आपल्याला इथपर्यंत घेऊन आले आणि नंतर संपूर्ण वाढण्याची सेवा आजच्या कार्यक्रमाची या मंडळाच्या वतीने या ठिकाणी संपन्न होणार आहे. यानंतर आज लाईव्ह मीडियाचे आपल्या सर्वांचे लाडके परमेश्वर सरपंच श्री प्रभाकरजी पवार यांचं सुद्धा जिल्हा समितीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. बंटीभाई बाबांचं स्वागत करा. यांच्या संभ्रमात आले. यानंतर रितसर या धर्मसभेला दीप प्रज्वलन करून आपण आज उद्घाटित करणार आहोत. जे ज्ञानाचे विचारांचे आणि परमेश्वराच्या अमोघ श्रावे असलेल्या या लीळांचं ज्यांच्या चिंतनातून विचारातून आपल्याला मार्गदर्शन होणार आहे, यासाठी आजचं हे प्राथमिक स्वरूपात ही ज्ञानसत्र ज्ञानसभा उद्घाटित दीप प्रज्वलन करून आपण या ठिकाणी करणार आहोत. आजच्या या पत्रिकेप्रमाणे नियोजित उद्घाटन करणारे आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री विश्वनाथ बाबाजी अंकुलनेरकर गदाना बाबांच्या शुभ हस्ते आदरणीय श्रद्धेय श्री संगराज बाबाजी महानुभाव सेवलीकर, आदरणीय श्रद्धेय परमपूज्य महंत श्री आमचे अनंतराज बाबा, आदरणीय श्रद्धेय परमपूज्य आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते नितीन शास्त्री बांदकर, त्याचप्रमाणे रुपाताईजी लासूरकर, आपण आपल्या शुभ हस्ते आज दीप प्रज्वलन करून ही ज्ञानसभा उद्घाटित करावी.
शांतता. एक परम पावन मंगलमय सोहळा आपण संपन्न करत आहोत.
नागपूरवरून आलेले आदरणीय श्रद्धेय पूजनीय परमादरणीय नितीनराज शास्त्री बांदकर, नितीनराज शास्त्री बांदकर यांचं प्रमुख व्याख्यान आज आपण इथे श्रवण करणार आहोत. आदरणीय श्री शास्त्री आदरणीय ज्यांचं व्याख्यान या ठिकाणी होणार आहे ते रुपालीताई लासूरकर, त्याचप्रमाणे विश्वनाथ बाबाजी अंकुलनेरकर, आदरणीय श्रद्धेय संगराज बाबाजी शेवलीकर, अनंतराज बाबाजी पात्राव उद्घाटन या ठिकाणी खऱ्या अर्थाने संपन्न होणार आहे. कार्यकर्ते मंडळी पुढे
शांतता. आजच्या धर्मसभेचा प्रारंभ वयोवृद्ध सर्व परिचित पूजनीय महंत श्री विश्वनाथ बाबा अंकुळनेरकर श्री क्षेत्र गदाना बाबांच्या शुभहस्ते येथे दीपप्रज्वलन संपन्न होत आहे आणि त्याच प्रसंगाला उपस्थित आहेत आजचे प्रमुख व्याख्याते परमपूजनीय श्री नितीन राज शास्त्रीजी बांदकर, पूजनीय महंत संगराज बाबाजी, आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण आपल्या शुभ हस्ते येथे दीप प्रज्वलन करून या धर्मसभेचं उद्घाटन करावं ही विनंती करण्यात येत आहे. श्री गोविंद प्रभू महाराज के, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी के. धन्यवाद,
यानंतर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आदरणीय श्रद्धेय पूजनीय परमादरणीय महंत श्री दिवाकर बाबाजी शास्त्री वाघोदा बाबांना विनंती आहे की आपण ज्ञानमंचावर या ठिकाणी उपस्थित व्हायचे. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री दिवाकर बाबाजी शास्त्री वाघोदा बाबांचं स्वागत लगेचच या ठिकाणी दीपक शाल फुलवार फुलवार बाबांचं स्वागत करू. दिवाकर बाबाजी शास्त्री दिवाकर बाबा बाबांचे आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेले बाबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होत आहे. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय दिवाकर बाबाजी शास्त्री वाघोदा. वर्धनीतून आलेले आपल्यामध्ये वयोवृद्ध ज्ञानवृद्ध तपोवृद्ध ताईबाई कोठी ताईंचं सुद्धा या ठिकाणी स्वागत संपन्न होईल. कोठी ताई ताईबाई कोठी समोर बसा.
धन्यवाद. या सोहळ्यासाठी उपस्थित आचार्यगणांचं, संत महंत आणि तपस्विनींचं, आलेले सर्व सद्भक्त बंधू भगिनी आणि छत्रपती संभाजीनगर निवासी सर्व बांधवांचं, भगिनींचं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
यानंतर या कार्यक्रमाला स्वागत गीत गाण्याकरता धर्मकुमारी अपेक्षा खडकुलीकर लवकरच ज्ञानमंचावर विराजमान होईल आणि आजच्या कार्यक्रमाचं स्वागत गीत या ठिकाणी ते सादर करेल. धर्मकुमारी अपेक्षा खडकुलीकर.
शांतता. आपण धर्मकुमारी खडकुलीकर हिच्या वाणीतून स्वागत गीत ऐकणार आहोत. सर्वांचं सहकार्य मिळावं ही विनंती आहे.
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. पाऊल पडते भक्तजनांचे चंदना समजीवन वाटे करले स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. पाऊल पडती भक्तजनांचे चंदना समजीवन वाटे करते. स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. सिद्धीच्या सोन पाऊली आगमन झाले आपुले. स्तुती सुमने गाऊनी मनोभावे. सिद्धीच्या सोन पाऊली आगमन झाले आपुले. स्तुती सुमने गाऊनी मनोभावे. अवसराचा पर्व काळ हार गजराची गुंफली माळ करते. स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. पाऊल पडती भक्तजनांचे चंदना समजीवन वाटे करते. स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. अल्पशा सहवासांनी धन्य हो झालो आम्ही. मिळाली सेवा आपुली हो करण्या. अल्पशा सहवासांनी धन्य हो झालो आम्ही. मिळाली सेवा आपुली हो करण्या. ज्ञानासी वंदन करुणी देसी मस्तक पायी नमुनी करते. स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. पाऊल पडती भक्तजनांचे चंदना समजीवन वाटे करते. स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. अधिक होऊनी मार्गा आधार देऊनी थोरवी ऐसी तुमची न वर्णावी हो अधिकरण होऊनी मार्गा आधार देऊनी थोरवी ऐसी तुमची न वर्णावी हो ज्ञानासी वंदन करुणी जयश्री मस्तक पायी नमुनी करते स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. पाऊल पडती भक्तजनांचे चंद्र सम जीवन वाटे करते स्वागत पुष्प फुलांनी हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही हो ईश्वरीचे राजकुमार तुम्ही. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.
दंडवत प्रणाम. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक
यशस्तवन या ठिकाणी संपन्न होणार आहे. आदरणीय पूजनीय तपस्विनी जयश्रीताई गुर्जर आंबेगाव, आपण घसा ठीक नाही या मग लवकर. आदरणीय श्रद्धेय परमपूज्य परमादरणीय महंत श्री साईनाथ बाबाजी कपाटे बाबांचं स्वागत या ठिकाणी संपन्न होईल. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक हेगडे यांच्या भगिनी यांच्या वतीने आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय श्री मोठे बाबाजी यांचं शाल पुष्पहार घालून या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि कार्यक्रमाचा यशस्वी या ठिकाणी सादर करतील आदरणीय तपस्विनी जयश्रीताई गुर्जर आंबेगाव.
कार्यकर्त्यांच्या शिवाय कोणी उभं राहणार नाही.
दंडवत प्रणाम. जुना पूज्यस्थाना.